केंद्रीय कामगार संघटना आणि क्षेत्रीय संघटनांच्या संयुक्त विद्यमाने चार फेब्रुवारी रोजी घेतलेल्या बैठकीत चार श्रमसंहिताच्या विरोधात व्यापक मोहीम करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्याचा अंतिम टप्पा वीस मे दोन हजार पंचवीसला अखिल भारतीय संप करून आपण करण्याचा निर्णय घेतला होता, त्याचा जाहीर केला होता. परंतु सध्या जे आता पोलागामच्या याच्याविरुद्ध जी भारतामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या परिस्थितीमुळे युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, त्या परिस्थितीमुळे हा वीस मेचा संप कामगार कृती समितीने हा नऊ जुलै दोन हजार पंचवीस रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता याच्या ज्या काही मागण्या आहेत, ह्या ज्या मागण्या आहेत की चार श्रमसंहिता ज्या आहेत त्या ताबडतोबी रद्द कराव्यात. त्याचबरोबर कंत्राटीकरण, खाजगीकरण जे आहेत त्याच्यामध्ये ते रद्द करावं. त्याचबरोबर आठ तासाला तीस हजार रुपये किमान वेतन देण्यात यावं. रो बेरोजगाराला बेरोजगार भत्ता देण्यात यावा. अशा अंगणवाडी या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेण्यात यावं आणि त्याचबरोबर त्यांना स समान कामाला समान वेतन मिळावं यासाठी त्याचबरोबर बांधकाम असेल, कामगार, घरकामगार, फेरीवाले, ऊसतोडणी, यंत्रमाग, बिडी कामगार अशा असंघटित सामाजिक सुरक्षा कामगारांना सामाजिक सुरक्षा आणि किमान दहा हजार रुपये पेन्शन मिळावा. त्याचबरोबर लुसी इलेक्ट्रॉनिक्स, त्याचबरोबर हाय मीडिया आणि हेक्झॉगॉन या कंपनीतल्या कामगारांनी युनियनमध्ये युनियन केली म्हणून या कामगारांना कमी करण्यात आलं. या सर्व कामगारांना मागील नुकसान भरपाई पूर्ववत कामावर घ्यावं या मागणीसाठी हा संप होता. परंतु अगोदर सांगितल्याप्रमाणे भारतामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे हा वीस मेचा संप पुढे ढकलून नऊ जुलैला हा संप करण्यात येणार आहे. परंतु वीस वीस मेला आज कामगार उपायुक्त, त्याचबरोबर दिंडोरीला तहसील कार्यालय, सिन्नरला तहसील कार्यालयावरती, त्याचबरोबर नाशिक रोडला हे जे आपले नगरपालिकेचे कर्मचारी त्यांचं एक दिवसाचं धरणं आणि इगतपुरी तहसीलदार क कचेरीवरती निदर्शने असा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही ठेवला आहे. त्या कार्यक्रमात जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावा असं आवाहन सी I टीच्या वतीने आम्ही त्यांना करीत आहोत.
ओके.